आज आपण बघितलं अगदी खालपासून तुमच्या या पेरूच्या झाडाला माल आहे. हे फोम आपण लावलेले.
सेटिंग आहे सर.
आता क्षेत्र किती सांगितलं सर तुम्ही?
1 एकर आहे, 400 ग्राम 400 प्लस होणार आरामात.
बघा. म्हणजे प्रत्येक फळ आता हे सरांनी काढलेले बघा. आणि फळ सर आकर्षक किती दिसतंय बघा.
जबरदस्त जबरदस्त.
माल गेलेला आतापर्यंत.
आता 4 टन 200 किलो माल गेलाय आतापर्यंत आणि टोटल 76,000 फोम बसले.
हां,
76,000 आमचं अपेक्षित आहे 13-14 टन माल निघेल एवढ्यात आणि टोटल सगळा ओव्हर हा एक
अजून म्हणजे जो गेलाय तो आणि अजून बाकी येतो. म्हणजे तर याला काय म्हणजे भावामध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला?
भावामध्ये 3-4 रुपये एक्स्ट्रा भेटतात आणि आपलं मागणी आहे आपल्याला पेरूला मागणी आहे.
म्हणजे तुम्हाला व्यापाऱ्याला शोधत जायची गरज.
पहिले पेरू आपल्या गरज नाही.
सर नमस्कार, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तुमच्यासोबत तुमची टीम आहे संपूर्ण. सर हे पीक जे आहे कुठली व्हरायटी या ना सर?
तायवान पिंक म्हणून वरायटी, तायवान पिंक.
पिंक तैवान, बरोबर. ही कधीची लागवड आहे?
हे 28 जुलैचे, 28 जुलै.
28 जुलै 2024, म्हणजे एक वर्षाची बाग, एक वर्षाची बाग आहे.
आता मग ह्या वर्षी हां दोन एक वर्ष एक वर्ष कंप्लीट झालं, एक वर्ष कंप्लीट झालं.
सर हे क्षेत्र पूर्ण किती?
1 एकर आहे.
1 एकर. तर
आता सर ह्याला टोटल आम्ही लागण करून 8व्या महिन्यात भार धरला, ह्याला 8व्या महिन्यात छाटणी करून भार धरला. आता 4 टन 200 किलो माल गेलाय आतापर्यंत आणि टोटल 76,000 फोम बसले.
आतापर्यंत. हां,
76,000 आमचं अपेक्षित आहे 13-14 टन माल निघेल एवढ्यात आणि टोटल सगळा ओव्हर हा एक 13 ते 14 पहिल्या ह्याला पहिल्या वर्षी
अजून म्हणजे जो गेलाय तो आणि अजून बाकी येतो, म्हणजे 14 टनापर्यंत पहिल्याच वर्षी, बरोबर आहे. आज आपण बघितलं अगदी खालपासून तुमच्या या पेरूच्या झाडाला माल आहे. हे फोम आपण लावलेले.
सेटिंग आहे सर.
आता क्षेत्र किती सांगितलं सर तुम्ही?
1 एकर आहे,
1 एकर मध्ये किती फोम बसले आता?
76,000.
म्हणजे 76,000. आपण एका फळाला एक फोम लावतो, बरोबर?
हो हो, 76,000 पेरूच नाही भरले, 76,000 फॉर्म घातले.
बरोबर. आणि जे नव्याने निघताय ते वेगळे, त्याला अजून हे नाही, म्हणजे जी कळी आहे, फुलं आहे आणि नाही अजून, बरोबर.
नाही ते नाही नाही ते नाही बस नाही नाही त्याला नाही घालणार, कारण तेवढं एवढं लोड नाही सुचणार. पण एवढं 76,000 याला घालून बागावर कुठला ट्रेस आहे का बघा. आणि परत आणि शेंडा एकदम शेंडा सुरू आहे, म्हणजे शेंडा थांबल्या नाही.
नवीन शेंडा फुटतोय,
बागाची हे आहे बघा, कॅनोपी बघू शकता, काळोखी बघू शकता, कुठं काळोखी कुठं डिम आहे का. त्यानंतर सगळा पेटी हे आहे प्लॉट सगळा एक टेबल म्हणजे आता एक 400 ग्राम 400 प्लस होणार आरामात.
म्हणजे एक टेबल लेवलला आहे, बरोबर बरोबर आहे. आज जर मालाची साईज बघितली बघा ना, काढा बरं, बघा. म्हणजे प्रत्येक फळ आता हे सरांनी काढलेले बघा.
जबरदस्त जबरदस्त
आणि फळ सर आकर्षक किती दिसतंय बघा ना,
क्वालिटी क्वालिटी एक नंबर,
क्वालिटी एक नंबर आहे.
गोलाकार आणि युनिफॉर्म साईज, म्हणजे प्रत्येकाच्या हातात जे माल आहे ते युनिफॉर्म साईज मध्ये तुम्हाला मिळतोय, म्हणजे व्हेरिएशन नाही साईज मध्ये.
एक नंबर, युनिफॉर्म जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आणि एवढा सर एवढा लोड धरून, एवढा म्हणजे बागाला लोड धरून 76,000 म्हणजे फॉर्म एवढं जोक नव्हं, जास्त असून तर सुद्धा बागाला ट्रेस नाही, नेमॅटोडने गेलं नाही एकही झाड,
बरोबर. पेरूमध्ये सर्वात महत्वाची समस्या म्हणजे निमॅटोड पेरू बागेमध्ये, बरोबर.
नेमॅटोड आणि मिलीबग, मिलीबग
आणि वरती पानांवर म्हणा, फळांवर म्हणा मिलीबग असतो, पण सर्वात महत्वाची समस्या जमिनीमध्ये जर बघितलं पेरू बागेत तर निमॅटोड.
मिलीबग तर नेमॅटोड नेमॅटोड
तर आता एक वर्षाचं झाले बाग, निमॅटोडचा काय समस्या वगैरे सुरुवातीपासून नाहीये, बरोबर आहे.
नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही नाही.
किंवा काय काय ट्रीटमेंट केलेली बागेला ते सविस्तर सांगा.
आता ह्याला आम्ही ग्रेड NPK त्यांच्या बायोमध्ये ग्रेड आहेत NPK, त्या ग्रेड मी सगळ्या दिल्यात स्टेजप्रमाणे, 3-4 ग्रेड आहेत ते आलटून पलटून देतोय.
हां, अच्छा
आणि वरून आता एवढं म्हणजे 2.5-3 महिने कंटिन्यू पाऊस आहे, तर कुठं करपा कुठे हे दिसत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही DR booster मारलो होतो.
अच्छा.
आतापासून फक्त 2 स्प्रे झालेत, त्याच्यावरती तर काही मारले नाही, केमिकल काही मारलं नाही. आणि साईज म्हणली तर ह्याला केमिकल 1%ही वापरलेलं नाही आम्ही, एक साईजला 0% आम्ही दमवले नाही, 0.
मग साईजसाठी तुम्ही काय वेगळा प्रयत्न केलाय?
साईजसाठी आम्ही 0 0 50 50 आणि 60 20 देतोय आपल्या बायोमध्ये.
हां, ज्या NPKच्या ग्रेड SBTच्या, बरं.
हां, NPK
आतापर्यंत या बागेला सॉईल किती गेले? सॉईल बुस्टर
सॉईल आत्तापासून 13 लिटर गेले आता ह्या 2 महिन्यात 13 लिटर गेले.
13 लिटर एक, ओके. आणि तुमचा हा सेंद्रिय पेरू, आपण सेंद्रिय पेरू म्हणून विषमुक्त माल, तर याला काय म्हणजे भावामध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला?
बरोबर बरोबर. भावामध्ये 3-4 रुपये एक्स्ट्रा भेटतात आणि आपलं मागणी आहे, आपल्याला पेरूला मागणी आहे.
म्हणजे तुम्हाला व्यापाऱ्याला शोधत जायची गरज,
पहिलं पेरू आपल्या गरज नाही.
व्यापारी तुम्हाला शोधत येतोय.
हो
तुम्ही ड्रॅगनच्या बी अनुभवामध्ये तेच सांगितलं की स्वतःहून व्यापारी फोन करताय आज माल काढणार का.
हो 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 हो
म्हणजे आज जर बघितलं सर एवढा माल असून सुद्धा हे बघा ना, म्हणजे
लोड वर सुद्धा अजून सेटिंग आहे.
बरोबर कळ्या निघताय, बरोबर, फुल कळी पण चालू आहे आणि सोबत शेंडा पण चालू आहे बघा,
बरं हो बोलो सेंटर. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आता आता निघणार पान सुद्धा मोठा आहे, म्हणजे असं बारीक पान नाही,
हे बघा, बरोबर. आणि
नवीन नवीन फुल सुद्धा चालू आहे.
नवीन आहे 25 मध्ये
बंचेस मध्ये बघा ना, म्हणजे बघा या सर्वच फळ बागायतदारांना तुम्ही तुमच्या अनुभवातून काय सांगा?
प्रत्येकानं यूज करावा हे टेक्नॉलॉजी. या टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय आपल्या डोक्याला काही त्रास होत नाही आणि सेटिंग म्हणा, साईज म्हणा, का म्हणजे बंपरच उत्पादन येत आहे. आणि केमिकल ना कसं होतं, त्रास होतोय, तुम्ही साईज होत्या, साईज झाली तर क्रॅकिंग होते, क्रॅकिंग झालं तर माल परत लूज पडतोय.
पण असलं ह्याला काहीच नाही, सगळे म्हणजे युनिफॉर्म साईज होत्या, क्रॅकिंग होत नाही, माला किपिंग क्वालिटी म्हणा, गोडी म्हणा, सगळंच होते. म्हणजे एका ह्याच्यात डावात सगळीच, म्हणजे एक प्रोडक्ट आणि त्याचा फायदा 10.
बरोबर आहे. प्रत्यक्ष गायडन्स करताय पीक बघून, बरोबर. तर त्या गायडन्सचा, त्या मार्गदर्शनाचा इतरही शेतकऱ्यांना फोनच्या माध्यमातून उपयोग व्हावा, तर त्यासाठी तुमचा संपर्क क्रमांक द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल SBT कडून सर्वांचे आभार मानतो. जय SBT.